हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हिडिओची सुरुवात अगदी एंट्रीपासून करूयात. तर बघा, पूर्वी ही बाहेरच्या अंगणावरून बाईची पारख केली जात असायची. तुम्ही फ्लॅटमध्ये राहिला असू द्या किंवा तुम्ही गावाकडे असू द्या, पूर्वी बघा सगळ्या बायका लवकर पहाटे उठून बाहेरचं अंगण झाडून शेणाने सारवून वगैरे क्लीन रांगोळी वगैरे काढून स्वच्छ ठेवायच्या. त्यावेळेला ती लोकं म्हणजे जुनी लोकं खूप सुखी आणि समाधानी असायचे. आत्ता कितीही पैसा आहे परंतु बघा सुख समाधान घरामध्ये नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरनं आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येत नाही आहे की की आपल्याकडनं काय चुकते. त्यामुळे नेहमी आपण बाहेरचा स्पेस स्वच्छ साफ असा ठेवावं. शूरॅक जरी असलं तरी चप्पल प्रत्येकाला तुम्ही अशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सवय लावा की शूरॅकमध्ये चप्पल काढायची. काही काही आपण दारामध्ये बघतो की बघा शूरॅक असूनही चपलेची भरपूर रांग लावलेली असते. तर हे लक्ष्मी न येण्याचं कारण आहे. आपण म्हणतो की घरामध्ये किरकिर होते किंवा अडीअडचणी येतात, कुठलीही कामं होत नाही, लक्ष्मी येते परंतु राहत नाही, म्हणजे पैसा येतो परंतु तो टिकत नाही. तर ही सगळी कारणं असू शकतात. त्यामुळे आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टींची सवय लावणं फार गरजेचं आहे. तुम्ही होममेकर असू द्या किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, कितीक वेळ लागतो तर तुम्ही दरवाजामध्ये अशी लक्ष्मीची पावलं, छोटीशी रांगोळी किंवा हळदीचं लेपन रोज नसेल जमत तर तुम्ही गुरुवार किंवा शुक्रवार करत जा. आणि जरी तेही न नसेल जमत तर तुम्ही लक्ष्मीची पावलं आणून असं उंबरठ्यावर लावली तरी लक्ष्मी तिथे सुवास करते. रोज सकाळी उंबरठ्याची तुम्ही हळदी कुंकू लावून पूजा करावी. प्रत्येक सवाष्णीने, प्रत्येक घरातील प्रत्येक गृहिणीने असं करावं आणि ती सवयच आपण लावून घ्यावी. तर लक्ष्मी येण्याचे ते एक कारण आहे आणि त्या घरामध्ये नेहमी सुखशांती लाभते. त्याचबरोबर बघा आता दुसरी सवय म्हणजे आपल्या गृहिणीला की भर भरपूर अशा लेडीज आहेत की त्यांना रात्रीचं पीठ भिजवण्याची सवय असते.
शक्यतो रात्रीचं पीठ न भिजवता तुम्ही सकाळी फ्रेश फ्रेश पीठ भिजवा. लवकर उठायची सवय लावा. अगदी एक पाच दहा मिनटं जरी पीठ भिजलं तरी खूप छान चपाती पोळी येते. त्यामुळे लवकर उठून तुम्ही पीठ भिजवा, परंतु रात्रीचं पीठ भिजवून ठेवू नका. आणि त्याने काय होतं की आपण जेव्हा रात्रीचं पीठ भिजवून ठेवतो बघा, तर ते पीठ असं म्हणजे आकसलं जातं आणि रबरासारखं अगदी ताणल्यासारखं होतं आणि चपातीसुद्धा बघा त्याची काळसर होते. तुम्ही हवं तर करून बघा. आणि जेव्हा तुम्ही फ्रेश पीठ भिजवता तेव्हा त्याची चपाती बघा अगदी व्हाईट म्हणजे अगदी फ्रेश अशी ताजी ताजी चपाती दिसते ती. आणि रात्रीचं जेव्हा पिठाची करतो तेव्हा ती अगदी काळी चपाती दिसते. म्हणजे तुम्ही करून बघा हवं तर. आणि शक्यतो तुम्ही सकाळचंच पीठ भिजवायचं आहे. त्याचबरोबर आता बघा ही एक चांगली सवय आहे, पक्ष्यांना थोडंसं तुम्ही धान्य ठेवा, त्यांना पाणी ठेवा. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तुळशीला रोज सवाष्णीने पाणी घातलं पाहिजे. ते तुळ तुळससुद्धा आपल्याला बघा एक म्हणजे एक दृष्टांत दाखवते. जेव्हा तुळस सुकायला लागते ना तेव्हा घरात अडीअडचणी येणार किंवा येतात हे समजावं. त्यामुळे तुळशीला नेहमी रोज पाणी सवाष्णीने घालावं आणि तुळस जेव्हा फ्रेश ताजी तवानी दिसते तेव्हा त्या घरामध्ये आनंद आणि सुखशांती लाभते. लक्ष्मीचा नेहमी सुवास असतो. सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप दीप लावा. असं कासव असेल तर त्या कासव कधीच बिना पाण्याचं ठेवायचं नाही, त्याच्यात थोडं पाणी घालून ठेवायचं. नेहमी कासव पाण्यातच असावं. तर असं देवघरामध्ये रांगोळी, धूप दीप, फुलं नसली तरी चालेल, परंतु तुम्ही जी काही पूजा कराल ती मनोभावे करा. आता ही बघा आपण हेल्थसाठी सुद्धा तेवढी सवय लावणं गरजेचं आहे. रोज रात्री बदाम भिजत घालायचे आणि दोन दोन असे मुलांना तुम्ही पण घ्या. आता आपण नको तिथे खूप पैसा घालवतो, परंतु पाहिजे त्या गोष्टींमध्ये आपण आपण विचार करतो. तर टोस्ट, बटर हे आणण्यापेक्षा तुम्ही असे ड्रायफ्रूट्स आणून मुलांना द्या, त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होईल. तर आता आता घरातील हे इंडोर प्लांट्स असतात बघा, तर त्याचे खराब पानं काढा, झाडांना वेळच्या वेळेवर पाणी द्या. त्यांना पण बघा पाणी दिलं तर ते किती फ्रेश होतात. आणि असे प्लांट्स तुम्ही घरामध्ये ठेवलं तर त्याकडे पाहिलं तरी खूप फ्रेश वाटतं, अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर हे बघा हे झाडांना आता उन्हाळ्यामध्ये खूप झाडं सुकतात, त्यांना सतत तुम्ही दिवसातून एक ते दोन वेळा तरी पाणी द्या. तुम्ही त्याच्या मुळाशी पाणी गेलं तर ते पण खूप छान फ्रेश दिसतात. त्याचबरोबर रोज रात्री आपण बघा असे मिक्स कडधान्य भिजत घालायची ही सवयच तुम्ही लावून घ्या. आठवड्यातून तुम्ही दिवसाड असे भिजत घालायचे वाटीभर आणि त्याला मोड आणून स्प्राउट्स असे बनवून तुम्ही शॅलो फ्राय किंवा चना चटपट वगैरे करून मुलांनाही टिफिनला देऊ शकता, तुम्हीही खाऊ शकता. त्याच्यामध्ये भरपूर सारे प्रोटीन्स आहे आणि आपल्या शरीराला प्रोटीन कॅल्शियमची गरज असते एनर्जी येण्यासाठी, त्यामुळे असे स्प्राउट्स मोड आणून तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा मी असे दिव आठवड्यातून दोन ते तीन वेळा करतेच आणि दिवसाड असे भिजत घालते. असे मिक्स तुम्ही त्याच्यामध्ये राजमा, वाटाणा काही ॲड करू शकता. असे मूगसुद्धा, मूग वेट लॉसला खूप फायद्याचे आहे. ही तुम्ही सवय करायला हवी प्रत्येक गृहिणीने. जर ह्या चांगल्या सवयी प्रत्येक गृहिणीला असेल ना तर खरंच तुम्ही फिट अस राहाल आणि तुमची फॅमिलीही फिट असेल. तर आता चपातीसुद्धा बघा मी आता तेल बंद केलेलं आहे, तर चपातीला तेल न लावता असं फुलक्यांसारखे तुम्ही फडक्याने गोल गोल फिरवून अगदी सगळीकडनं भाजून छान भाजली जाते चपाती. तर विदाऊट तेलाच्या वगैरे, म्हणजे तेल फार कमी करा. मला सांगायचं आहे की तेल कमी खा. तेलाने काय होतं की स्किनचे शारीरिक प्रॉब्लेम खूप सुरू होतात, अतिरिक्त चरबी साठते आणि आपल्याला वजन कमी करायचं म्हटलं तर खूप तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे ह्या सवयी तुम्ही लावा. त्याचबरोबर बघा आता भाज्यासुद्धा अशा हिरव्या पालेभाज्या वगैरे खा सकाळच्या. आणि अशा काही भाज्या असेल तर बघा आता कोबी पण आणताना असं जड आणायचा, हिरवागार आणायचा, त्याचा उग्रवास येत नाही आणि फ्रेश फ्रेश भाज्या करायच्या. जरी आता कोबी बघा मी अर्धा करणार आहे, जरी थोडासा उरला तरी तुम्ही असा हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता, जेणेकरून फ्रीजला असा उग्रवास येणार नाही. भाजी कापताना पण बघा आता मी कोबी असं उभट असं लांबट कापते, म्हणजे दिसायलाही छान दिसतो आणि अगदी पटकन शिजतो. जास्त पालेभाज्या शिजू नये. पालेभाज्या पण जास्त शिजवल्याने काय होतं, त्यातले सगळं जीवनसत्व निघून जातं. पालेभाज्या ज्या पालक, शेपू, मेथी, मेथी तर आपण निवडूनच धुतो, परंतु पालक, शेपू वगैरे काही पालेभाज्या आहेत की त्या पहिल्या धुवायच्या आणि नंतर चिरायच्या. म्हणजे काय होतं की आपल्याला लोह, आयर्न असं मिळतं भाज्यांमधून पण. आता हा थोडा कोबी उरला आहे, मी पुन्हा तो झाकून असा डब्यामध्ये ठेवणार आहे. तर आता बघा मी हे रात्रीच्या वेळेला अशा भाज्या क्लीन करून दुसऱ्या दिवशीची तयारी अशी करून ठेवते, म्हणजे घाई पण होत नाही आणि कामं पटपट उरकतात आणि आपण पण फिट राहतो बाकी सगळं कामं करायला. आणि स्वतःसाठी वेळ काढून आपण एक अर्धा तास व्यायाम करू शकतो. म्हणजे आपण बोलतो की वेळ नाही, वेळ नाही, टाईम भेटत नाही, खूप बिझी आहे, परंतु अशा जर गोष्टींचं आपण जर नियोजन केलं, व्यवस्थित सवयी लावल्या जिथल्या तिथं, तर प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित राहते आणि घरसुद्धा टापटीप राहतं आणि आपल्यालाही वेळ मिळतो, आपण पण रिलॅक्स राहतो. आता बघा याला किती वेळ लागतो स्वच्छ साफ करायला, तर चालता चालता आपण करू शकतो. तर प्रत्येक गृहिणीला ही सवय असायला हवी की आता घरा हे छोटे छोटे बघा आता बा बाथरूममधला मग असो, बकेट असो, आता क्षार पाण्यामध्ये खूप आहेत तर त्याने व्हाईट पडतात भांडी. हे जर आपण वेळच्या वेळेवर क्लीन केलं तर बेसिंग, नळ, मग हे सगळ्या गोष्टी अशा स्वच्छ राहतात वस्तू बघा. आणि हँडवॉश आपण बघतो की काही काहींच्या बघा बाथरूममध्ये पाय ठेवायला जागा नसते किंवा एवढं शेवाळलेलं असतं, असं वास उग्र येतो, उबट वास येतो, किंवा ही जी बाथरूममधली भांडी असतात तीसुद्धा खूप क्षारने व्हाईट पडलेली किंवा खूप अशी पिवळसर झालेली असतात. त्यामुळे प्रत्येक गृहिणीला, आता तुम्हाला असेलच सवय, परंतु ज्यांना नाही आहे त्यांना मी म्हणजे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो की अशा ह्या छोट्या छोट्या सवयी तुम्ही प्र प्रत्येक गृहिणीने ह्या गोष्टी करायला हव्यात. तर आता बघा मी बेसिंग वगैरे हे दि हे असं माझं रोजचं, म्हणजे कपडे वगैरे वॉश झाली तर मी लगेच स्वच्छ क्लीन करून घेते, किंवा आता माझा एक्सरसाइज झाली, आंघोळ करायची, मग आंघोळीच्या अगोदर ही सगळी कामं मी करून घेते. आता हा मिरर, यावर भरपूर असे बघा फेस वॉश करताना थेंब उडले जातात आणि मग तो ब्लर आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. त्यामुळे हे सुद्धा आपण वरच्यावर असा फडका मारावा, स्वच्छ टापटीप क्लीन ठेवावं. ते म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. तर पूर्वीच्या लोकांनी ह्या म्हणी केलेल्या आहेत, परंतु खरंच आहेत असं वाटतं. कारण नेहमी आपण बघा स्वच्छ ठेवलं तर आपल्या डोळ्यांना बघायला छान वाटतं आणि त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी सु सुवास करते आणि घरामध्ये बघा पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर आंघोळीच्या अगोदर बघा मीठ आणि तुरटी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची पावडर करून बाथरूममध्येच ठेवायची. रोज आंघोळीला जाण्या अगोदर बकेटमध्ये टाकायची, अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत. त्याने काय होतं की स्किन पण छान राहते आणि जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा बघा आपल्याला म्हणजे कोणाची नजर दृष्ट लागत असेल तर त्या त्यावरही म्हणजे इलाज होतो. असं तुरटी म्हणजे तुरटी आणि म मीठ हे आपण पाण्यामध्ये टाकावं, अंगदुखीवर पण त्याचा म्हणजे खूप सारा फरक पडतो. तर आता हे छोटे छोटे बघा स्टूल वगैरे असतात बसायचे आंघोळीचे, बाथरूममध्ये हे नळ असतात, तर हे आपण वेळच्या वेळेवर असं एक स्क्रबरच ठेवायचं आहे जे जेणेकरून साबण घेऊन आपण पटकन क्लीन करू शकतो. तर हे बघा हे नळ पण किती छान अगदी नव्यासारखे चमकतात. आज मी पूर्ण बाथरूमची डीप क्लिनिंग करत आहे. आठवड्यातून एकदा तुम्ही, तुम्हाला वेळ नसेल तर आठवड्यातून एकदा डीप क्लिनिंग करा. आठवड्यातून एकदाही वेळ नसेल तुम्हाला तर तुम्ही पंधरा वीस दिवसातून पूर्ण डीप क्लिनिंग करा बाथरूमची. आणि रोजच्या रोज हे आपण बाथरूम तर स्वच्छ करतोच आंघोळी वगैरे झाल्यानंतर वगैरे, ही प्रत्येकाला सवय असेलच, परंतु तरी पण असं तुम्ही डीप क्लिनिंगची सवय लावा आठवड्यातून महिन्यातून. काही काही वेळेला बघा आपण काही घरांमध्ये बघतो की अगदी ही दिवाळी तर ती दिवाळी पूर्ण डीप क्लिनिंग काढतात, परंतु मग त्याने काय होतं, काम पण वाढतं रोजचं, मग तो पसारा, मग अडीअडचणी आणि सतत मग किरकिर वगैरे घरामध्ये होत असते. तर असं असतं. त्यामुळे जिथे तुम्हाला म्हणजे जसा वेळ मिळेल तसं तुम्ही स्वच्छता क्लिनिंगच्या अशा सवयी लावा. तर बघा आता मी पूर्ण डीप क्लिनिंग बाथरूमचं केलेलं आहे. असं वायफरने मी रोज पाणी काढते, म्हणजे बाथरूमला कसे व्हाईट डाग वगैरे पडत नाही, अगदी छान क्लीन राहतं. जाळी वगैरे हे सगळं स्वच्छ, टॉयलेट वगैरे हे सगळं स्वच्छ हार्पिक वगैरे फिनेल टाकून तुम्ही रोजचं क्लीन करा आणि एक आठवड्यातून किंवा तुम्ही पंधरा वीस दिवसातून असं डीप क्लिनिंग करा. तर आता बघा मी पूर्ण टाईल्स वगैरे क्लीन केलेले आहेत, ब्रश नळ वगैरे सगळं स्वच्छ घासलेलं आहे. तर हे बघा इथे आहे गिझर आणि हे सगळं मी स्वच्छ क्लीन करून ठेवते. तर ड्रमसुद्धा एक छोटासा मी भरून ठेवते, कारण पाणी कधीतरी गेलं तर मग आता उन्हाळा आहे त्यामुळे मुलांना कधी इमर्जन्सीला बरं पडतं, म्हणून एक छोटासा ड्रम मी असा भरून ठेवते. तर असं माझं डीप क्लिनिंग मी केलेलं आहे. तर ह्या गोष्टींचीसुद्धा तुम्ही सवय लावून घ्या, असेलच तुम्हाला सवय, परंतु आपण कधी काय होतं की समोरच्याचं पाहिल्यावर आपल्या लक्षात येतात. आणि असं छोटंसं एअर फ्रेशनर वगैरे आपलं बाथरूममध्ये असावं, जेणेकरून बाथरूममध्ये पण छान फ्रेश वाटावं वाटलं पाहिजे.
तर आता बघा, आता हा फ्रीज फ्रीजसुद्धा आपण बघतो काही जणांचा खूप भरलेला असतो. दरवाजा उघडला फ्रीजचा की एवढा उग्र घमंड वास येतो, उबट वास येतो. तर मग तुम्ही असं म्हणजे जास्त पण खूप दिवसांचं शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवू नका. जिथे जिथे तुम्हाला म्हणजे खराब असं वाटलं, डाग पडला, तर लगेच तिथं फडक्याने, ओल्या फडक्याने असं पुसून घ्या. आणि महिन्यातून एकदा तुम्ही फ्रीजचीसुद्धा डीप क्लिनिंग करू शकता. आणि पाहिजे त्याच वस्तू तुम्ही ठेवा, अगदी नको ते आपण भरपूर सामान भरत असतो आणि मग त्याचा यूज पण होत नाही. असं डिफ्रॉस्ट पण तुम्ही दोन तीन दिवसातून करायचं, म्हणजे जास्त आईस साठत नाही, फ्रीज जास्त दिवस टिकतो. आणि हे बघा, असं स्वच्छ क्लीन वस्तू दिसतात. तसेच आपण वरच्यावर असं क्लिनिंग केलं पाहिजे. त्याचबरोबर बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे फ्रीजमध्ये पण डब्यांमध्ये अशा भाज्या ठेवायच्या पॅक करून, फ्रेश पण राहतात आणि फ्रीजला उग्रवास लागत नाही. त्यानंतर आता इथे बघा मी डाळ आणि तांदूळ घेतलेले आहे. तर याची पावडर मी बनवून ठेवत असते. मी तुम्हाला अगदी शॉर्टकट सांगते की आपण बघा प्रत्येक भाजीला वाटणाची गरज पडत नाही. काही वेळेला बटाटा रस्सा भाजी असते, साधी सोपी असते, खूप आपल्याला कंटाळा येतो, काय भाजी करावी सुचत नाही. मग त्यावेळेला तुम्ही चार बटाटे कापून असं तुम्ही जर डाळ तांदळाची पावडर करून ठेवली तर ही तुम्ही भाजीला एक ते दोन चमचे जरी म्हणजे पाण्यात भिजवून अशी वाटणामध्ये टाकली भाजीला फोडणीला तरी भाजी छान मिळून येते आणि दाटसरपणा येतो. तर असं आहे. आता ही पावडर मी करूनच ठेवते. त्यानंतर बघा संध्याकाळच्या वेळेला मेन म्हणजे घरातल्या स्त्रीने, गृहिणीने, सवाष्णीने स्वतःला तयार करायचं, छान आवरायचं, स्वतःला पण छान टापटीप ठेवा. तुमच्याबरोबर म्हणजे तुम्ही जसं स्वतःला ठेवता तसं घराला पण ठेवा आणि घराला ठेवताय तसं तुम्हाला पण स्वच्छ टापटीप ठेवा. आता गाऊन जरी घातलाय बघा मी, परंतु गाऊन पण तुम्ही घालताना असे म्हणजे आता भरपूर सारे वन पीस आपल्याला ऑनलाईन छोट म्हणजे अगदी रिजनेबल रेटमध्ये मिळतात. तर असे गाऊन किंवा तुम्ही जरी कुर्तीज वेअर केली, साडी वेअर केली तरी संध्याकाळच्या वेळेला स्वतःला छान थोडंसं तयार करा, केस वगैरे विंचरून, पावडर वगैरे किंवा स्वतःला असं थोडं तयार केलं तर संध्याकाळचं म्हणजे फ्रेश वाटतं बघा. आणि घरामध्ये नेहमी घरातल्या सवाष्णीने छान टापटीपच राहिलं पाहिजे, मला असं वाटतं. घर पण तसं टापटीप ठेवलं पाहिजे. तर आता बघा संध्याकाळच्या वेळेला मी पुन्हा आता ह्या अस्तव्यस्त पडलेलं, मुलं खेळतात वगैरे, स्टडी करतात, कुठे बेडवर लोळतात, मग हे सगळं मी पुन्हा संध्याकाळच्या वेळेला टापटीप असं मी करते. कचरा काढते, म्हणजे लाईटी लावण्या अगोदर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला कचरा काढायचा आहे आणि लाईटी लावल्यानंतर कधीही कचरा काढू नये, म्हणजे लक्ष्मी त्यावेळेला येत असते घरामध्ये, त्यामुळे कधीच आपण दिवा किंवा लाईटी संध्याकाळच्या वेळेला लावल्यावर कचरा काढायचा नाही. हवं तर तुम्ही रात्री काढू शकता झोपण्याच्या वेळेला, परंतु तुम्ही तिन्ही सांजच्या वेळेला कधीच कचरा काढायचा नाही आहे. तरच घरामध्ये लक्ष्मी सुवास करते, लक्ष्मी पैसा टिकून राहतो घरामध्ये. संध्याकाळच्या वेळेला सवाष्णीने पुन्हा धूप दीप घरामध्ये लावायचे. धूप सगळ्या घरांच्या कोपऱ्याला फिरवायचा आहे, जेणेकरून निगेटिव्हिटी बाहेर जाते, निगेटिव्ह शक्ती, आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. सगळ्यांचे म्हणजे मन शांत राहतात. घरामध्ये बघा पॉझिटिव्ह एनर्जी एवढी येते की अगदी ते हसत खेळत घर राहतं. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळून पण येत नाही. आपण म्हणतो घरामध्ये खूप किरकिर होते, चिडचिड होते, मुलं पण खूप त्रास द्यायला लागले आहेत, पैसा टिकत नाही आहे किंवा काही ना काही एक झालं की एक संकट येतच आहे, काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत. तर मग हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळून येत नाही. जेवढं जमेल तेवढं आपण करावं, शक्य असेल तेवढं. आता इथे छान शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, त्याला पण मी दिवा वगैरे धूप वगैरे असं अगरबत्ती लावत असते. आणि सगळ्या घरातल्या घरातील कोपऱ्यांमध्ये असं मी धूप फिरवते, जेणेकरून फ्रेश वाटतं. कापूरदानीसुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळेला लावायची आहे. कापूर पण एवढं म्हणजे छान तो स्मेल घ्यावा वाटतो, घरामध्ये फ्रेश वाटतं. कोरोनापासून ती सवय झालेली आहे आम्हाला पण, तर आम्ही रोज कापूरदानी घरामध्ये सकाळ संध्याकाळ एक पाच मिनटं असं लावतो, तर छान फ्रेश वाटतं. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की अरे आपलं मन म्हणजे खूप मनामध्ये निगेटिव्ह विचार आहे, खूप गोंधळ आलाय झालेला आहे किंवा काही सुचत नाही आहे, तर तुम्ही असं एक पाच दोन मिनटं तुम्ही देवापुढे देवघरापुढे बसून तुम्ही ज्या देवावर तुमची श्रद्धा भक्ती असेल त्या देवाचं नामस्मरण करून एक दोन मिनटं तुम्ही बसा शांत. बघा तुमचं मन माइंड खूप फ्रेश होईल आणि अगदी घरामध्ये छान फ्रेश आनंदी वातावरण वाटेल. आणि आहे त्यात समाधानी राहायला शिका. मी तर बघा मला स्वामींच्या कृपेने सगळं काही मिळालेलं आहे, मी आहे त्यात खूप समाधानी आहे. जशी मी स्वामींची सेवा करते, उशिरा पण मला सगळ्या गोष्टी भेटलेल्या आहेत आणि आज हे सगळं आहे ते स्वामींच्या कृपेनेच आहे. त्यामुळे मी जरी मला काही वाटलं, माझं मन असं खूप चलविचल झालं, मनामध्ये निगेटिव्ह विचार किंवा गोंधळ झालेला आहे, तर मी सरळ स्वामींसमोर असं बघा फोटोसमोर देवघरासमोर एक दोन तीन मिनटं शांत बसते मनन करत आणि नंतर स्वामींना अशी मुद्रा करते. तर मला खरंच खूप छान फ्रेश वाटतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ह्या गोष्टींची तुम्ही स्वतःला सवय लावा. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर बघा असं संध्याकाळच्या वेळेला सगळ्या लाईटी लावा, एक दोन पाच मिनटं लावल्या तरी खूप झालं संध्याकाळच्या वेळेला. अगदी बघा म्हणजे दि लक्ष्मी येण्याचं टाईम असतो, त्यामुळे सगळ्या घरामध्ये स्वच्छ तुम्ही अगोदर कचरा काढून स्वच्छ पुन्हा सकाळी जसं आवरतं तसं संध्याकाळच्या वेळेला पण आवरा आणि खरंच खूप छान फ्रेश वाटतं. तर हे बघा मी असं नेहमी संध्याकाळच्या वेळेला पण असं फ्रेश माझं घर असतं आणि मी असं टापटीप ठेवते. हे पुन्हा होतं, मुलं आली खेळून की पुन्हा ते अस्तव्यस्त होतं, परंतु तिन्ही सांजच्या वेळेला आणि सकाळी असं नेहमी घरामध्ये तुम्ही वातावरण ठेवा, आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करा, जेणेकरून तुम्हाला फ्रेश वाटेल. असं तुम्ही एखादं म्हणजे छानसं मूवी पुस्तक वाचा किंवा मुलांसोबत वेळ घालवा. घरामध्ये सतत असं म्हणजे मुलांना पण बोलायची सवय लावा. गप्प गप्प असं शांत शांत चांगलं नाही आहे, कारण एकमेकांशी डिस्कस करायला शिका, ते घर खरंच खूप छान राहतं. तर असं मी कापूरदाणी बघा संध्याकाळच्या वेळेला लावते, त्याने खूप फ्रेश वाटतं. आणि जेव्हा तुम्हाला जिथं म्हणजे गरज पडेल तिथंच तुम्ही लाईटी आणि पाण्याचा वापर करा. शक्यतो पाणी आणि लाईट जास्त वेस्ट घालू नका, त्यामुळे जिथं गरज पडेल. आता तिन्ही सांच्या वेळेला जरी सगळ्या लाईटी मी लावते, परंतु काम झालं की मग नंतर थोड्या वेळाने मी बंद करते आणि किचनची मग जिथं गरज आहे हॉलची अशा मी लाईटी लावते. म्हणजे लाईटी आणि पाण्याचीसुद्धा आपण बचत करायला हवी. तर आता इथे मी बटाट्याची भाजी तयार करायला घेतलेली आहे आणि हे बघा, तर बटाटे कापून घेतलेले आहेत आणि बटाटे आता स्वच्छ पाण्याने धुते. तर संध्याकाळच्या वेळेला बघा तुम्ही म्हणजे जशी भांडी पडेल ना, आता बघा चहा कॉफी वगैरे नाश्ता झाल्यानंतर आपण काय करतो, सगळी भांडी एकदम साठवतो आणि मग बेसिंग गच्च होतं पूर्ण, मग खरकटं वगैरे वास उबट येतो इथे बे म्हणजे किचनच्या बेसिंगमध्ये पण काहींचा. तर मग तिथे छोटंसं डस्टबिन ठेवा, रोजच्या रोज कचरा तुम्ही बाहेर टाका. आणि त्याचबरोबर आता ह्या सवयी प्रत्येकीला असतात, परंतु आपण काही ठिकाणी बघतो की अजूनही तसं पाहायला मिळतं आपल्याला. खूप पसारा असतो, खूप म्हणजे किचनमध्ये असा उबट वास येतो, बेसिंग असं एकदम गुळगुळीत वगैरे झालेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नेहमी असं स्वच्छ ठेवा, जिथे बघा म्हणजे छान फ्रेश वाटतं. आता आपण जेवण वगैरे बनवतो किचन वाट्या, ह्या गोष्टींची सवय लावा की आता कांदा वगैरे काही चिरला कट केला की तो कचरा लगेच आपण डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे, किंवा लगेच आपण प्रत्येक वेळेला असं बघा भांडी वगैरे पडली तर ती चहाची नाश्त्याची असो ती वॉश करून ठेवली तर जास्तीचं बेसिंगमध्ये पसारा होत नाही. तर अशा ह्या छोट्या छोट्या सवयी तुम्हाला असेलच, ज्यांना नसेल तर त्यांना असं पाहिल्यानंतर सुद्धा लक्षात येईल. तर आता बघा मी इथे ही डाळ तांदळाची पावडर करून ठेवते आणि हिने खूप भाजीला फरक पडतो. म्हणजे बघा थोडंसं वाटण्याची गरज पडत नाही. मी तुम्हाला सांगते, आता बटाट्याची मी रस्सा भाजी बनवते. भाजीला काय करायचं काय करायचं आपल्याला सुचत नसेल तर दोन बटाटे कापायचे आणि ते स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर इथे मी दोनच चमचे बघा पावडर घेतली, छोटे चमचे आहेत ते पा थंड पाण्यामध्ये ती पावडर मिक्स करून घ्यायची. आणि आता बघा मी फोडणी देते भाजीला. तर भाजीला बघा तेल टाकायचं, तेल ता चांगलं तापल्यानंतर जिरी मोहरी कढीपत्ता, ब बटाट्याच्या भाजीला ओवा टाकायचा. ओव्याने भा बटाट्याच्या भाजीला चव खूप छान येते, अगदी झटपट भाजी होते, वाटणाची गरज पडत नाही, भाजी मिळून येते. आता मी तुम्हाला दाखवते, म्हणजे ही जर आपण सवय केली ना अशा छोट्या छोट्या किचनमधल्या गोष्टींची, तर ते पण आपली कामं सोपी होऊन जातात. म्हणजे शेंगदाण्याचा दाण्याचा कूट करायचा किंवा रवा भाजून ठेवला तर जाळी वगैरे लागत नाही, सोनकिडा वगैरे, तर रवा भाजून ठेवायचा. त्याचबरोबर बघा आता इथे मी हे मसाले म्हणजे लाल तिखट, हळद पावडर आणि थोडासा गोडा मसाला टाकला आहे आणि बटाटे धुवून स्वच्छ टाकलेत. थोडंसं लागतनुसार पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी तेवढं पाणी त्याच्यात ॲड करायचं. पाणी ॲड केल्यानंतर ती पावडर जी मिक्स केलेली आहे ती मिक्स केलेली पावडर त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, तर अगदी भाजी एवढी छान टेस्टीला लागते आणि एवढी दाटसर अशी म्हणजे बिना वाटणाची बनवलेली आहे मी. तर मी तुम्हाला दाखवतेच आता भाजी तयार झाल्यानंतर. आणि थोडासा उकळी आल्यानंतर दाण्याचा कूट टाकायचा. आता बघा, आपल्याला असं चमचा उलातणी ठेवायची सवय असते, तर त्याखाली एखादी प्लेट ठेवा, म्हणजे की गॅस खराब होत नाही. आणि आपल्याला रोजच्या रोज असं धुवायला म्हणजे कधी तुम्हाला घाई असते, कधी अचानक पाहुणे येणार असतात, तर खूप गडबड असते आपल्या लेडीजची. मग तुम्ही असं एखाद्या प्लेटमध्ये चमचा उलातणी वगैरे ठेवायची, जेणेकरून गॅस स्वच्छ राहतो. बघा, डाग वगैरे पडत नाही. आपण भाजी हलवतो आणि चमचा बऱ्याच जणींना सवय, म्हणजे मला पण ती सवय होती, परंतु आता ही सवय मी केलेली आहे, प्लेटमध्ये चमचा ठेवायचा. म्हणजे काय होतं की गॅस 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 ओटा जास्त खराब होत नाही आणि आपल्याला फडक्याने ओल्या फडक्याने पुसला तरी क्लीन होऊन जातो. आता इथे भाजीला उकळी आली, दाण्याचा कूट एक दोन चमचे मी टाकलाय, पुन्हा भाजी हलवलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. आता बघा, एक दोन मिनिटामध्ये बटाट्याची भाजी छान शिजते आणि अगदी दाटसर होते, एवढी चवीला छान लागते ना, नक्की करून बघा. हे बटाट्याचं कालवण म्हणतात गावाला, आम्ही खूप करायचो, परंतु आता ही पावडर मी ह्या पावडरची सवय केलेली आहे. अगदी झटपट म्हणजे मी ही करूनच ठेवते. काळ्या वाटणाच्या भाज्यांना पण अगदी एक दोन चमचे टाकले ना तरी भाज्या छान होतात, चवदार होतात. तर आता बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, आम्ही जेवायला घेतले बघा. तर एवढी छान मस्त आणि किती थोडं तेल टाकले तरी मी तरी पण छान आली. अगदी लो फ्लेमवर शिजवायची, म्हणजे अशी भाजीला चव पण छान येते, तरी पण येते आणि आणि चवीला पण छान लागते. आता बघा, ही इम्पॉर्टंट सवय म्हणजे आपल्याला रोज रात्री चेहरा स्वच्छ पाण्याने क्लीन करून स्वच्छ धुवूनच आपल्याला झोपायचा आहे. ही सवय तुम्ही लावा, स्किन छान राहते, वाढत्या वयामध्ये सुरकुत्या वगैरे पडत नाही. दिवसभरामध्ये जी डस्ट आपल्या चेहऱ्यावर बसलेली असते ती सगळं क्लीन होते, चेहरा स्वच्छ क्लीन होतो. तर ही सवय प्रत्येक गृहिणीला असायला हवी. रोज रात्री झोपण्या झोपण्या अगोदर आपण चेहरा क्लीन करूनच झोपायचा आहे. त्यानंतर सॉफ्ट टॉवेलने असं आपण टॅप टॅप करून पुसायचं आहे आणि त्याचबरोबर एखादी नाईट नाईट क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावायचं आहे. चेहरा स्किन खूप छान राहते. तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मी टिप्स दिलेल्या आहेत आणि अशा आपल्या गृहिणींना सवयी असायला हव्यात. तर ह्या सवयी प्रत्येक गृहिणीला असायला हव्यात की जेणेकरून तुम्ही स्वतः आणि घर टापटीप राहील, घरामध्ये लक्ष्मी नेहमी सुवास करेन. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.